मित्रांनो, आम्ही आता आलो आहे बावधाने फार्म्सवर. दूध व्यवसायिक आहे. मागील 30 वर्षापासून पिंपरी चिंचवडमधील विशाल नगर, जे वाकडच्या बाजूला आहे, इथं हे दूध व्यवसाय करत आहे. तर आज त्यांच्या फार्म्सला आपण भेट देऊया. पाहू शकतो आपण फार्म्स. इकडे असे लाईनीने म्हशी आहेत, त्या बाजूला पण आहेत. त्या बाजूला एक पाहू शकतो आपण, खाद्य जे आहे ते म्हशीसाठी लागतं ते ठेवलेलं आहे. गोडाऊन आहे. इकडे या, भेटूया. तर आपल्या बरोबर आहे बावधाने बंधू. पाहू शकतो ते धारा काढत आहेत. तर काय म्हणाल, किती म्हशी आहेत तुमच्या आणि कसं आहे तुमचा व्यवसाय चालू?
आपल्याकडे मुर्रा म्हशी आहेत 70 आणि HF गाय 40 आहेत. तर साधारण तसं म्हणाय गेलं तर एक आपलं 1000 लिटर दूध रोजचं पर डे.
1000 दूध पर डे आहे. असा खूप मोठा असा हा गोठा आहे. एकूण 110 गाया आहेत, 70 म्हशी आणि 40 गाया. तर खाद्य किती लागतंय तुमच्याकडे जे 110 जे म्हशी आणि गाया आहेत, खाद्य असं किती लागतं यांना?
एक महिन्याचं एक 10 लाख रुपयाचं धरून चालायचं.
किती लोक कामाला आहे काय?
कामाला नाही, सगळी घरातलीच आहे.
सगळे घरातलीच आहेत, सगळे कुटुंबातलीच लोक आहेत.
सगळी घरात.
ही चांगली गोष्ट आहे की कुटुंबातलीच लोक काम करत आहेत आणि त्यामुळे कुठेतरी सगळे मिळून एक दिलानी जिद्दी चिकाटीने व्यवसाय करत आहे. ही त्यांची चौथी पिढी आहे या व्यवसायामध्ये आणि पिढ्यानपिढ्या हा दुधाचा व्यवसाय सुरू आहे. आपल्या बरोबर आहे बावधाने कुटुंबातील सगळ्यात तरुण व्यावसायिक शरद भाऊ बावधाने. तर शरद भाऊ, काय म्हणाल, किती त्याग करायला लागतो व्यवसायासाठी, काय सांगाल तुम्ही?
घरी लग्न जरी असेल आणि तुम्हाला सांगतो लग्न असेल आणि घरी कोण वारलं किंवा काय झालं, एक्सपायर जरी झालं तरी हा धंदा असा आहे की तो धंदा सोडू शकत नाही आपण. तो धंदा करावाच लागतो. घरी कोण वारलेला असेल, काय झालं असेल तरी आपल्याला मनावरती दगड ठेवून ही गोष्ट सगळ्या कराव्याच लागतात. कारण दूध हे थांबवू शकत नाही आपण. दूध हे काढावंच लागतं, नाही तर जनावरांना त्याचा त्रास होतो.
बरोबर.
खूप महत्वाची गोष्ट आहे की किती मोठा त्याग करायला लागतो व्यवसायासाठी. काही जीवनात सुखदुःखाचे प्रसंग असो तरी प्रत्येक दिवशी धारा काढायलाच लागतात. चांगला वाईट काही प्रसंग असो त्याला पर्याय नाही, कारण जर दूध काढलं नाही तर मशीनला त्रास होतो, त्यामुळे धारा काढायलाच लागतात. त्या व्यवसायामध्ये कधीपासून तुम्ही आलेत?
मी वयाच्या 10व्या वर्षापासून करतोय. आता माझं वय 26 आहे आणि माझे आजोबा 40 ते 45 वर्ष झाले हा धंदा करतात.
तर किती तुम्हाला सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही धारा काढायचे काय त्रास व्हायचा का सवय लागूस तोवर थोडं अवघड गेलं?
नाही, ह्या कामामध्ये त्रास हा होतोच आणि त्याची मनाची तयारीच ठेवावी लागते आपल्याला कामासाठी.
आता तुम्हाला आवडही निर्माण झाली असेल आता.
हा आपला पूर्वीपासूनचा धंदा आहे, त्यामुळं आवड निवड त्या गोष्टीकडं हेच नाहीये. आपल्या सगळ्या गोष्टी हा आपल्याला कराव्याच लागतात. सकाळी 4 वाजता आम्हाला उठावं लागतं. आमचं दूध काढण्याचं काम 11 वाजेपर्यंत चालतं. संध्याकाळी परत 4 वाजता यावं लागतं. 4 वाजता आलो की संध्याकाळी 9 वाजता आम्ही आमचं काम होतं पूर्ण.
पुन्हा नंतर दुसऱ्या दिवशी परत 4ला यायला लागलं.
परत दुसऱ्या दिवशी 4 वाजता यावंच लागतं. हे रोजचा दिनक्रम एकसारखा रोजचा चालूच असतो आमचा.
म्हणजे या धंद्यामध्ये एक म्हणतात ना सेल्फ डिसिप्लिन प्रत्येक व्यवसायामध्ये पाहिजे, ती डिसिप्लिन या धंद्यामध्ये पण लागती. रोजचा दिनक्रम ठरलेला असतो, या या वेळात यावंच लागतं आणि दूध काढावंच लागतं. जे प्रत्येक व्यावसायिकाला एक सेल्फ डिसिप्लिन लागती व्यवसाय वाढण्यासाठी, तीच कुठेतरी शिस्त बावधने कुटुंबामध्ये आपल्याला पाहायला भेटती. अनेक ग्राहकांची अशी तक्रार असते की दूध भेसळ असतं वगैरे वगैरे, तर तुमचं दुधाबद्दल काय ग्राहकांचं म्हणणं आहे?
दुधात भेसळ करायला आम्हाला त्याची गरजच नाही. कारण की का सांगू का तुम्हाला, आम्ही त्या क्वालिटीचं दूध देतो आणि आम्ही दुधाचे पैसे पण तसे घेतो, त्यामुळे आम्हाला दुधात भेसळ करण्याची गरजच लागत नाही.
थोडक्यात क्वालिटीच्या बाबतीत नो कॉम्प्रोमाइज आहे आणि दुधाची क्वालिटी एक नंबर आहे, त्यामुळे गेल्या 30 वर्षापासून हा व्यवसाय हे यशस्वीरित्या बावधाने कुटुंब करत आहे. तर आपण इकडे येऊया. तर आपल्या बरोबर सचिन भाऊ बावधाने आहेत.
आमच्या आजोबांनी हा व्यवसाय चालू केला. वयाचे 10 वर्षाचे असताना ते कोकणातून इथं आले पुण्यात. तेव्हापासून आमचा व्यवसाय चालू आहे. आमची तिसरी पिढी, तेव्हापासून आम्ही व्यवसाय करतोय. मी लहान असल्यापासून ह्याच्यातच आहे. म्हणजे शिक्षण कमी झालंय पण व्यवसाय ह्याच आहे.
व्यवसाय जीत चिकाटीच्या जोरावर तुम्ही यशस्वी झालात. किती तुम्ही डेली किती मशीनचे दूध काढतात?
40.
40. तुम्ही 40, तुमचे बंधू 40 40, असं प्रत्येकाला तुम्ही एक जबाबदारी हे केलेली
40 40 प्रत्येकाला वाटण जबाबदारी आणि नोकर बी ठेवलेले 2-3, ते चालू आहे.
आहे. कोणत्या कोणत्या हे काय आहेत काय?
हे गुजरातचे आहे.
कोणत्या?
एक नंबरची गुजरातची म्हैस आहे.
ही गुजरातची आहे, ही काटे या
ही काठीवाडची आपल्या, ही बी गुजरातची,
या सगळ्या, ही हरियाणा. मधली कोणती ही?
ठीक आहे. ही कुठली म्हटले? गोच भुज, कच्छ भुज म्हणजे गुजरातचीच आहे. सगळ्या गुजरातच्याच भागातल्या आहेत. ही एक हरियाणाची. ही किती देते आपले हे दूध रोज? 14 लिटर. 7 7, सकाळी 7, संध्याकाळी 7. अरे वा. या गाय आहे तिकडे. या गाया कुठल्या? ही पंजाबच्या गाय आहेत. पंजाबच्या गाया खूप दूध देतात असं बोललं जातं. हिचं 19 लिटर डेली. अरे वा.
सगळी काळजी घेतली जाते म्हशींची. फॅन वगैरे पण लावलेले आहेत या गोट्यामध्ये, पाहू शकतो तुम्ही.
काय म्हणाल भाऊ, कधीपासून आहे तुम्ही इथं?
वर्ष झालं.
वर्ष झालं. तर रोजचे किती तुम्ही म्हशी हे करतात, किती लिटर काढतात दूध?
15 लिटर, 15 एक म्हशी पिळतो.
15 एक म्हशी पिळतात तुम्ही. अरे वा. किती वाजता उठता काय?
सकाळी 4,
सकाळी 4, पहाटे सूर्यास्त होण्याच्या आधी. संध्याकाळी पुन्हा एकदा 3 वाजता.
3 दुपारी 3.
चालतंय. सचिन भाऊ, काय करा, खाद्य वगैरे कसं काय करतात? रोजचं किती खाद्य लागतात तुमच्या गोट्यामध्ये?
सरकी पेंट 4 किलो भिजवलेली एका म्हशीला, 1 किलो गोळी, 1 किलो भुसा आणि 1 किलो चुनी.
सरकी पेंट. 1 किलो चुनी. रोजचे हे 40 याचं हे झालं एवढं. आणि इतर एका म्हशीला?
एका म्हशीला 6 किलोला वल्ल 6 किलो सगळं मिळून, आणि कुट्टी सुकी कुट्टी 5 किलो आणि वल्ली कुट्टी 15 किलो, असं एका टायमिंगला लागतं एका म्हशीला, सकाळ संध्याकाळ.
हा हा हा. सकाळ संध्याकाळ टोटल महिन्याभरात किती असे चारा लागतो तुम्हाला खाद्य?
टोटल आता आपल्याला 30 पोती सरकीची, 30 पोती गोळीची, 30 पोती चुनीची आणि 30 पोती भुश्याची.
हा. तुम्ही काय सांगाल, जे अनेक जे तरुण व्यावसायिक जे विचार करत आहेत दूध व्यवसाय मध्ये येण्यासाठी, त्यांना काय तुम्ही सल्ला द्याल?
त्यांना आता तर ह्या ह्याच्यात वैरण ही घरची पाहिजे. घरची वैरण असेल तर परवडेल, घरची वैरण नसेल तर परवडणार नाही, कारण महागाई खूप झालेली आहे. 1-1.5 लाखाला म्हैस घ्यायची, मग तिला खायला किती घालायचं हे आपल्यावर आहे, कसं करायची कशी हे करायची, परत तो कसं सांभाळतोय, त्याच्यात गडी आले त्यांना धारा काढता येत नाही, सगळं असं
म्हणजे घरातलेच लोक जर काम करत असेल तरच हा व्यवसाय तुम्हाला परवडेल.
तरच परवडेल, कारण गडी असून व्यवसाय परवडणार नाही.
गडी त्याला जर या
20,000 रुपये पेमेंट द्यायला लागतं एका गाड्याला, तर असे दोन जर ठेवले तर किती झाले, मग आपली जी मेहनत आहे तीच तिकडे चालली ना, जे राहतं आपल्याला ते.
बरोबर आहे. तर या व्यवसायात यायचं असेल तर घरातल्या लोकांनी मिळून या व्यवसायात यावा तर जास्त नफा होईल असं सचिन भाऊचं म्हणणं आहे. नवीन जे व्यावसायिक या व्यवसायात येऊ पाहत आहे त्यांच्यासाठी.
तुम्ही विलास मानकर.
दूध का दूध टाकतात ते घरोघरी.
काय घरोघरी दूध टाकतात बावधाने फार्म्स मधनं दूध घेऊन. काय म्हणाल तुम्ही, कधीपासून तुम्ही यांच्याकडनं दूध घेता?
मी यांच्याकडनं 5-6 महिने झालं दूध घेतो.
5-6 महिने.
हां,
दुधाची क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे?
चांगली आहे.
चांगली आहे.
हां,
ग्राहकांच्या पसंतीला येत आहे यांचं.
ग्राहकांच्या पसंतीला दूध येत आहे.
चालतंय, पाहू शकतो तुम्ही अनेक जे छोटे जे दूध व्यवसाय आहेत ते ह्या फार्म्स मधनं दूध घेतात आणि त्यांच्या ग्राहकांना ते पुढं ते दूध जातं. एकदम ताजं फ्रेश दूध आहे. तर विशालनगर वाकड या परिसरामध्ये ज्यांना एक चांगलं क्वालिटीचं दूध पाहिजे असेल तर संपर्क करा वरील नंबरवर, बावधाने दूध डेअरी फार्म्सवर संपर्क करा आणि एक चांगलं क्वालिटीचं दूध तुमच्या घरात न्या. तर काही ग्राहक आहेत जे डायरेक्ट डेअरीतनंच दूध घेतात, तर त्यांची आपण प्रतिक्रिया घेऊ. काय म्हणतात, कधीपासून तुम्ही इथून दूध घेतायत आणि कसं आहे दुधाची क्वालिटी?
एक नंबर क्वालिटी.
तुमचं काय म्हणणं आहे, कधीपासून घेता तुम्ही?
मी आता 3 महिने झाले इथून दूध घेतोय. यांचा रेफरन्स मला आमच्या पिंपरी निलखमधून जितेन इंगवले यांनी दिला होता. याच्या आधी मी पिंपरी निलखमधून दूध घेत होतो, ते पण कोरं दूध घेत होतो, पण ॲक्च्युली ते काही कोरं दूध नव्हतं ॲक्च्युली, आणि रेट पण थोडा जास्तच होता. आणि हे जे सचिन बावधने आहेत त्यांचा रेट पण रिझनेबल आहे आणि दूध क्वालिटी एक नंबर. रोजचं 2 लिटर घेतो, मंथली त्याचं कमीत कमी 2 लिटर तूप निघतं याचं. 2 लिटर तूप निघतं. त्याच्यामुळे जरी कॉस्टली जरी असेल तर जर आज तुम्ही 1 लिटर तूप घ्यायला गेलं तर 1000 रुपये कुठे नाही, प्युअर गावरान म्हशीचं तूप,
बाकी ठिकाणी बरंच असं भेसळ वगैरे असतं, पण इथं काय तुमचा अनुभव आहे?
अजिबात पाणी मिक्स नाही, प्युअर एकदम कोरं दूध, मन तृप्त होतं.
तर पाहू शकतो ग्राहकांच्या पण पसंतीचं असं हे बावधाने दूध डेअरी फार्म आहे. क्वालिटी आणि क्वांटिटी दुधाची एक नंबर आहे असेच ग्राहकांची प्रतिक्रिया आहे. बावधाने फार्म्सवर काही शेळ्या पण पालन केलेलं आहे. जोड व्यवसाय आहे दुधासोबत. पाहू शकतो खाद्य जे लागतं मशीनना ते इथं थोडस हळू जायला लागतं. इकडं इकडं खाद्याची रूम, इकडे एक रूम आहे खाद्याची.
खाद्याच्या 2-3 रूम आहेत. ही एक मोठी रूम आहे, इथे जास्त खाद्य ठेवलेलं आहे. खाद्याच्या पोती ठेवाव्या लागतात. किती महिन्याचा एकदम तुम्ही असं हे ठेवतात? एक महिन्याचा साठा, एक महिन्याचा साठा एकदम आणतात. तर पाहू शकता, एक महिन्याचंच खाद्य आहे. दर महिन्याला खाद्य आणावं लागतं आणि असं ते बारीक हे करून मिक्स करून काय काय मिक्स करायला लागतं कसं?
त्याचा 10 प्रकार आहेत. सरकी पेंडे, हरभरा पोळे, हरभरा चुन्नी, हरभरा मका चुन्नी, भुसा आहे, पोळी आहे, परत भुसा आहे, आता भुसकाट आहे, सगळं मिक्स करून त्यांना खायला.
तर मित्रांनो, हा होता आपला आजचा दूध व्यवसाय कसा केला जातो ह्याबद्दल दूध व्यावसायिक बावधने बंधू यांच्याबरोबर एक चर्चेचा विषय, त्यांनी सविस्तर माहिती दिली.
की या व्यवसायामध्ये मित्रांनो मेहनत कष्ट खूप आहे, जिद्द चिकाटीही लागती, त्याशिवाय या व्यवसायात यशस्वी होऊ शकत नाही.
दूध चार केंद्र.
तर भेटूया पुन्हा एकदा मित्रांनो एका नवीन ब्लॉगवर एका नवीन व्यावसायिकांसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.